तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, माय व्हिजन नवोदय ॲडमिशन राज्यव्यापी उपक्रम मोफत मार्गदर्शन या उपक्रमांतर्गत आज आपण इयत्ता 8वी स्कॉलरशिप NMMS या शालेय स्पर्धा परीक्षांचे <clears throat> मोफत मार्गदर्शनाच्या तासिका अभ्यासत आहोत गणित या विषयाची. विद्यार्थी मित्रांनो, माय व्हिजन नवोदय ॲडमिशन राज्यव्यापी उपक्रम मोफत मार्गदर्शन या उपक्रमाअंतर्गत आम्ही इयत्ता 5वी नवोदय, 5वी स्कॉलरशिप, 8वी स्कॉलरशिप, 8वी NMMS, 3री 4थी MTS BTS, 5वी 6वी सैनिकी स्कूल या सर्व शालेय स्पर्धा परीक्षांच्या मोफत मार्गदर्शनाच्या तासिका घेतो. ज्यांना या मोफत मार्गदर्शनाच्या तासिकेमध्ये जॉईन व्हायचा असेल त्यांनी स्क्रीनवर दिसत असलेल्या 7588546308 हा माझा व्हॉट्सअप क्रमांक आहे, त्यावरती मॅसेज करा. त्यामध्ये तुमचं नाव आणि तुमचा वर्ग एवढी माहिती द्या. मी तुम्हाला त्या ठिकाणी त्या त्या वर्गाच्या ग्रुपची लिंक देईन. त्या लिंकद्वारे ग्रुपमध्ये जॉईन व्हा व दररोजचं लाईव्ह तासिका करत चला. तर चला विद्यार्थी मित्रांनो, पुन्हा एकदा सर्वांना गुड मॉर्निंग, सुप्रभात, शुभ सकाळ. मी Dhanrajparge तुमच्या सर्वांच्या आवडीच्या MathMarathi या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो आणि आजच्या तासिकेला सुरुवात करूया. आजची तासिका आहे आपली इयत्ता 8वी स्कॉलरशिप NMMS संख्याज्ञान या घटकावरील आहे. चला आपण नवनीत प्रकाशनाच्या पुस्तकातील इयत्ता 8वी स्कॉलरशिप नवनीत प्रकाशनाच्या पुस्तकातील स्वाध्याय 1.1 हा आजच्या तासिकेमध्ये अभ्यासणार आहोत. त्यातील पहिला प्रश्न काय आहे पाहू. नवनीत प्रकाशनाच्या पुस्तकातील स्वाध्याय 1.1 त्यातील पहिला प्रश्न, घटक कोणता आहे? नैसर्गिक संख्या, पूर्ण संख्या, पूर्णांक, परिमेय, अपरिमेय आणि वास्तव संख्या यावर आधारित प्रश्नांचा स्वाध्याय 1.1 अभ्यासू. पहिला प्रश्न आहे 0, 8, 9, 7, 2 व 5 या अंकापैकी कोणताही अंक एकदाच वापरून तयार झालेल्या 5 अंकी लहानात लहान संख्येतील दशकस्थानी असलेल्या अंकाच्या स्थानिक किमतीतून त्याच अंकाची दर्शनी किंमत वजा केल्यास वजाबाकी किती येईल? पहा, एकात एक 2 3 प्रश्न असल्यासारखे आहेत. अगोदर दिलेल्या अंकापासून आपल्याला लहानात लहान संख्या तयार करायचे, त्यानंतर त्याचा दशकस्थानी कोणता अंक आहे तो पाहायचा आहे आणि त्याची स्थानिक किंमत तिथून दशकस्थानी असलेल्या अंकाच्या स्थानिक किमतीतून त्याच अंकाची दर्शनी किंमत वजा करायची आहे. तर पाहू आपण. तर लहानात लहान अंक काय दिले? 0, 8, 9, 7, 2, 5. अंक किती दिले? 1, 2, 3, 4, 5, 6 दिले. आणि सांगितले काय? 5 अंकी. पहा, लक्ष द्या, 5 अंकी, 5 अंकी लहानात लहान संख्या.
5 अंकी लहानात लहान संख्या. मग आता लहानात लहान संख्या तयार करायची म्हणजे सर्वात लहान अंक घ्यावा लागेल. सर्वात लहान अंक कोणता आहे? 0. 0 घेता येत नाही, त्याच्यापेक्षा थोडा मोठा घ्या 2, त्याच्यानंतर 0 घ्या, त्याच्यापेक्षा थोडा मोठा 5 घ्या, त्याच्यानंतर 7, त्याच्यानंतर 8. 1 2 3 4 5 अंकी झाली. 20,578 ही लहानात लहान संख्या तयार झाली. संख्या काय तयार झाली? 20,578. पुढं काय म्हणते? त्याच्या दशक स्थानी, ही एकक दशक, हे दशक स्थानी आहे, म्हणजे 7 गुणिले 10 म्हणजे ह्याची स्थानिक किंमत काय झाली? 70. ह्याच्या स्थानिक किमतीमधून याच संख्येची दर्शनी किंमत वजा करायची. दर्शनी म्हणजे डोळ्याला दिसणारी. काय डोळ्याला दिसणारी? 7 आहे. म्हणजे 70मधून 7 गेले तर काय राहिले? 63. किंवा 10मधून 7 गेले 3 राहिले 6. म्हणजे उत्तर काय आलं? 63. पर्याय क्रमांक 4 हे उत्तर येईल. काय येईल उत्तर? पर्याय क्रमांक 4. चला, बऱ्याच जणांचे योग्य उत्तर आले. सर्वप्रथम डमरे हा आपला इयत्ता 5वी नवोदय स्कॉलरशिप तो 5वीला असतानापासून महाविजनचे क्लास करतोय. चला, मीरा पाटील, अनंत गायकवाड, मुंडे, श्रीरंग, अवधूत तांबोळी, नलावडे, वेदिका शेख, हर्षवर्धन, सिद्धी. चला छान, ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी लिहून घ्या. चला, कुलकर्णी, सृष्टी, आरुषी. पुढचा प्रश्न आपल्यासाठी. चला, गेजगे ही सुद्धा आपली ती 5वीला असतानापासून महाविजनचीच विद्यार्थिनी आहे. पुढचा प्रश्न आहे 78. पहा प्रश्न काय दिलेला आहे? 78 कंसामध्ये 4 अधिक 5 ए कंस बंद 32 ही 5 अंकी संख्या आहे. ती संख्या कोणती आहे? 78,932 आहे. ही 5 अंकी संख्या कोणती? 78,932. या 5 अंकी संख्येबरोबर आहे. तर याची किंमत काय? ही 78 कंसामध्ये 4 अधिक 5 ए कंस बंद 32 ही 5 अंकी संख्या या संख्येच्या बरोबर आहे, या संख्येच्या बरोबर आहे. तर पहा इथं काय करू, हे 78ला 78 बरोबर आहे, हे 32ला 32, मग राहिले काय? हे 9. म्हणजे हे जे कंस आहे या कंसाची किंमत किती म्हणते त्यांना? 9 म्हणते. कंसाची किंमत किती आहे? 9. मग घ्या 4 अधिक 5 ए बरोबर 9, 4 अधिक 5 ए बरोबर 9. मग 5 ए बरोबर हे 9 4 अधिक होतं इकडं, इकडं जाऊन काय होईल? वजा होईल. मग ए बरोबर काय राहील? 9मधून 5 4 गेले, 5 राहिले. हे 5 गुणिले होतं, बरोबरच्या पुढं जाऊन भागिले होईल. 5 1 5, 5 1 5. एची किंमत काय आली? 1. मग एची किंमत विचारली आपल्याला 1. पर्याय क्रमांक 2 हे उत्तर येईल. उत्तर काय येईल? पर्याय क्रमांक 2. स्वामी सृष्टी बुरगुटे. चला, स्वामी सृष्टीवर ऑप्शन 1 दिले, ऑप्शन 2. हां, म्हणजे उत्तर 1, पर्याय क्रमांक 2, ऑप्शन 2. श्रीरंग, सृष्टी लोखंडे, अनुश्री, वेदिका, श्रीरंग, हापिजा, तांबोळी, सृष्टी, कीर्ती डमरे, शेख, कुलकर्णी, गेजगे, सुतार, अवधूत, अनंत गायकवाड, हर्षवर्धन. चला, बऱ्याच जणांचे योग्य उत्तर आले आहे. ज्यांचं आलं आहे त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलं आहे त्यांनी लिहून घेत चला. प्रश्न काय अवघड नाही. चला, लाईक करत चला. लाईव्ह तासिकेला विद्यार्थी भरपूर आहेत, लाईक मात्र खूप कमी आहेत. Like, share and subscribe. विद्यार्थी मित्रांनो, तुमच्या मित्रांना जास्तीत जास्त ही लिंक शेअर करत चला, जेणेकरून सर्वांचा फायदा होईल. आपला नंबर जरी त्यांना दिलात तर त्या नंबरवरही त्यांनी मॅसेज हाय जरी केलं तर मी इकडून त्यांना त्या ग्रुपची लिंक देतो. सर्व म्हणजे त्यांना 5वीच्या बी देतो, 6वी ज्या ग्रुपमध्ये जॉईन व्हायचे त्या ग्रुपमध्ये ते जॉईन होतात. चला, आपण का माझ्या स्टेटसला काल ठेवलं होतं, परत आज ठेवेन. आपले जवळपास 50च्या आसपास विद्यार्थी NMMS शिष्यवृत्ती धारक झालेले आहेत. त्यांनी जे जे काही आपल्याला कळवलेत, आपण पुन्हा आपल्याकडं कुणाचा नंबर नसतो किंवा कुणाचं काय नसतं, तर त्यांनी कळवलं की तुमच्या आम्ही क्लास करत होतो आणि आमचा नंबर लागलेला आहे. अशा विद्यार्थ्यांची यादी आपल्याकडे 50पेक्षा जास्त झालेली आहे. प्रश्न काय आहे? 95,07,432, 95,07,432 या संख्येत 4 या अंकाची स्थानिक किंमत पहा. 4 या अंकाची स्थानिक किंमत 2 या अंकाच्या स्थानिक किमतीच्या किती पट आहे? आता पहा, 4 कुठं आहे? इथं आहे. त्याची स्थानिक किंमत किती झाली? 400. का बरं? शतक स्थानी आहे किंवा त्याच्या पुढं 2 अंक आहेत म्हणून 2 शून्य द्या 4च्या पुढं. या 2ची स्थानिक किंमत काय झाली? एकक स्थानी 2. मग आता तुम्हाला एक मी ट्रिक सांगतो, सगळ्यात सोपी ट्रिक काय आहे? ची भागिले चा.
बरोबर पट. आपल्याला काय काढा म्हणले? पट काढा म्हणले. मग ची भागिले च्या. आता ची कोणासाठी वापरले? 4 या अंकाची. ची कोणासाठी वापरले? 4साठी, म्हणजे हे ह्याच्यासाठी ची वापरले, बरोबर आहे. 400. 2 या अंकाच्या, च्या कोणासाठी वापरले? या 2साठी वापरले. मग ठेवा इथं पट बरोबर ची भागिले च्या. किमती ठेवा. चीची किंमत किती आहे? 400 भागिले 2 भागिले 2 भाग घाला, बे एक बे, बे दोन्ही 4, 0 0. का आली हो? किती पट आली? 200 पट. मग पट बरोबर 200 हे उत्तर असेल. पर्यायात आहे का उत्तर? आहे गुरुजी, पर्यायात. पर्याय क्रमांक 2 हे उत्तर असेल. काय असेल उत्तर? पर्याय क्रमांक 2, पट 200 पट. आलं का लक्षात? चला, बऱ्याच जणांचं योग्य उत्तर आलेलं आहे. छान, ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन. लोखंडे, बुरगुटणे, नलावडे, आरुषी, सृष्टी, श्रीरंग, हाफिजा तांबोळी, अवधूत कुलकर्णी, आरुषी, हर्षवर्धन निर्मळे, सृष्टी सौराते. चला पुंडे. चला पाचवीचा सौराते आहे का काय? तिकडे एक सौराते आहे पाचवीच्या लाहित अशी का करतो. पुढचा प्रश्न आपल्यासाठी. चला छान. पुढचा प्रश्न काय विद्यार्थी मित्रांनो? 3 अधिक 2 पी, 3 अधिक 2 पी व 5 अधिक 3 क्यू हे 84,527 या संख्येतील अनुक्रमे सहस्त्र व दशक स्थानचे अंक आहेत. पहा काय म्हणते प्रश्न, 84,527 हे 84,527 ही संख्या आहे, बरोबर आहे. या संख्येतील अनुक्रमे सहस्त्र म्हणजे हे कुठं आहे? सहस्त्रस्थानी आहे. सहस्त्र म्हणजे हजार, हे एकक दशक शतक हजार. हे इथं सहस्त्रस्थानी काय? 3 अधिक 2 पी आहे, 3 अधिक 2 पी आहे, बरोबर आहे. त्याच्यानंतर दशकस्थानी, हे दशक कुठं आहे? इथं आहे. दशकस्थानी 5 अधिक 3 क्यू आहे. स्थानचे अंक आहेत अनुक्रमे, तर त्याच्या किमती काढायची. मग काय करा, 3 अधिक 2 पी बरोबर 4, 5 अधिक 3 क्यू बरोबर 2.
मग काय होईल, हे 2p बरोबर 4, हे 3 अधिक होतं तिकडे जाऊन वजा जाईल, 2p बरोबर 1, p बरोबर 1 भागिले 2, 1 भागिले 2 म्हणजे काय येईल, हे 0.5, 1/2 म्हणजे अर्ध, बरोबर आहे 0.5. आणि इथं काय येईल मग, हे 3q बरोबर 5, हे काय होतं इथं अधिक होतं 5, तिकडे जाऊन काय होईल वजा, सॉरी इथं 2 आहे बरोबरच्या पुढं, हे 5 अधिक होतं तिकडे जाऊन वजा झालं, हे 3q बरोबर, जर चिन्ह भिन्न असतील तर काय करावं लागतं, वजाबाकी करावं लागते. वजाबाकी करत असताना काय नियम आहे, मोठ्या संख्येतून लहान संख्या वजा करा, मोठी संख्या काय 5, त्याच्यातून लहान संख्या वजा करा 2, किती राहिले 3. आणि येणाऱ्या वजाबाकीला मोठ्या संख्येत चिन्ह द्या. येणारी वजाबाकी 3 आली, मोठ्या संख्येत चिन्ह काय आहे, 5चं चिन्ह ऋण आहे, 2चं चिन्ह धन आहे, मग मोठ्या संख्येत चिन्ह ऋण 3. मग क्यू बरोबर ऋण 3 भागिले हे इकडं गुणिले 3 होतं, तिकडे जाऊन त्यांना काय होईल भागिले होईल, 3 1 3, 3 1 3, म्हणजे क्यूची किंमत काय आली ऋण 1, ऋण 1. मग आपल्याला उत्तर काय असेल, 0.5 कॉमा ऋण 1 हे आपलं उत्तर असेल. हे पर्यायामध्ये आहे का आपण पाहू. 0.5 कॉमा ऋण 1, पर्याय क्रमांक 4 हे उत्तर आहे. काय उत्तर आहे, पर्याय क्रमांक 4. आलं का लक्षात? काय अवघड आहे का हो? काहीच अवघड नाही. स्वामी, सुतार, कुलकर्णी, नलावडे, आरुषी, सृष्टी, चला बऱ्याच जणांचे योग्य उत्तर आले, छान. निर्मळे, डमरे, उगले, कुंभार, श्रीवनी, पतारे, शेख, हाफिजा, तांबोळी. चला छान, ज्यांचं आले त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकले त्यांनी लिहून घेत चला. पुढच्या प्रश्नाकडे जाऊ आपण. पुढचा प्रश्न सौराते, श्रीरंग. प्रश्न क्रमांक 5 का आहे दादा? प्रश्न क्रमांक 5, 94,534 या संख्येत उजवीकडील 4ची स्थानिक किंमत डावीकडील 4च्या स्थानिक किमतीच्या किती पट आहे? पहा, पट काढायची आपल्याला. संख्या काय, 94,534 या संख्येत उजवीकडील, हे का ही उजवी बाजू इकडली आहे आणि ही कोणती आहे, डावी बाजू आहे. ही कोणती आहे, डावी बाजू आहे, बरोबर आहे. उजवीकडील उजवीकडील ह्या चारची, ची महत्त्वाचं आहे बरं का आपल्याला. उजवीकडील 4 हे ह्याला काय म्हणले त्यानं? ची म्हणले. स्थानिक किंमत किती येईल ह्याची? 4. डावीकडील 4च्या, हे डावीकडील 4च्या, डावीकडील म्हणजे इकडलं 4, ह्याला त्यानं च्या म्हणले. स्थानिक किमतीच्या, ह्याची स्थानिक किंमत किती आहे? हा हजार स्थानी आहे, एकक दशक शतक हजार, किंवा हे 4 लिहा, त्याच्या पुढे किती अंक आहेत? 3, तर 3 0 देऊन टाका, 4000. किती पट आहे? मग आपल्याला पट बरोबर काय सूत्र आहे हो? पट बरोबर ची भागिले च्या. चीची किंमत काय? 4. च्याची किंमत काय? 4000. भागाकार करा, 4 1 4, 4 1 4 आणि हे 3 0 जसं तसं, म्हणजे 1 छेद 1000 पट, पट बरोबर 1 छेद 1000. पर्याय क्रमांक 2 हे उत्तर येईल. काय येईल उत्तर? पर्याय क्रमांक 2. बऱ्याच जणांचा आलेला आहे. पुंडे, स्वामी, शेख, अवधूत, कुलकर्णी 1000 येत नाही बाळा. ची भागिले चा करा, सूत्र लक्षात ठेवा. सुतार, गावंडे, श्रीरंग, नलावडे, सिद्धी, सौराते 1000 पट येत नाही, 1 छेद 1000 पट येते. कुलकर्णी, गौरी, अनुश्री, तोरबोले, शेख, नलावडे, ची भागिले चा 1 छेद 1000. आलं का लक्षात? चला, ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी लिहून घेत चला. लिहायला जर वेळ लागत असेल तर स्क्रीनशॉट काढून घेत चला. पुढच्या प्रश्नाकडे जायचं आहे आपल्याला. पुढचा प्रश्न आपल्याकडे प्रश्न क्रमांक 6. का आहे प्रश्न क्रमांक 6? 7,60,954 ही संख्या विस्तारित रूपात लिहायची. कशी लिहायची आपल्याला ही विस्तारित रूपात? कोणती? 7,60,954 ही संख्या आपल्याला काय करायची? विस्तारित मांडणीत लिहायची. आपल्याला शिकलेलो आहोत आपण हे विस्तारित मांडणी, तसं तर गणितामध्ये आपल्याला तिसरीपासून आहे, बरोबर आहे, बरोबर आहे. 3 अंकी 4 अंकी होतं तिसरीला. आता पहा, 7,60,954 ही संख्या आपल्याला विस्तारित मांडणी लिहायचं असेल तर आपल्याला काय करावं लागेल?
हा 7 कोणत्या स्थानी आहे? एकक, दशक, शतक, हजार, 10,000, लक्ष. किंवा काय करायचं, पहिले 3 अंक संख्या वाचन करत असताना काय करायचं, पहिले 3 अंक सोडायचं, कॉमा द्यायचं, पुन्हा 2 अंकाला कॉमा द्यायचं, पुन्हा राहिलेले काय असतील ते दोन दोनच्या जोड्या बनवायच्या. म्हणजे पहिले हे 3 जे आहेत एकक, दशक, शतकचे असतात, नंतरचे 2 हजाराचे असतात. पहा हे काय असतं, एकक, दशक आणि शतक. हे एकक, दशक, शतकचे 3 असतात. त्याच्यानंतरचे 2 काय असतात, हजाराचे असतात, हे 2. त्याच्यानंतर लक्षचे 2 असतात, बरोबर आहे. हे 3 झाले इकडले लक्षचे 2. त्याच्यानंतर हे कोटीचे 2 असतात, कोटीचे किती असतात, 2 असतात. त्याच्यानंतर अब्जचे 2, म्हणजे 10 11 हे 3 आणि 2 5 2 7 2 9 2 11 अंकी संख्याचं वाचन अशा पद्धतीनं होतं ते. आलं का लक्षात? म्हणजे हे काय होतं, हे एकक, दशक, शतकचे 3, हे हजाराचे 2, त्याच्यानंतर लक्षचे 2, कोटीचे 2 आणि अब्जचे 2 असं होते. मग पहिले 3 अंक सोडून कॉम, संख्या वाचन करत असताना पहिले 3 अंक सोडायचं, कॉमा द्यायचं, त्याच्यानंतर 2 2च्या जोड्या बनवायच्या आणि मग एक राहिला तर एक. आलं का लक्षात? आणि हा क्रम लक्षात ठेवायचा, एकक, दशक, शतक, त्याच्यानंतर हजाराचे 2, त्याच्यानंतर लक्षचे 2, कोटीचे 2, अब्जचे 2. मग आता ह्याचे आपल्याला विस्तारित मांडणी लिहायचे. हा कोणत्या स्थानी आहे? लक्षस्थानी आहे, म्हणजे 7 गुणिले 1 लाख अधिक. हा कोणत्या स्थानी आहे? 10,000 स्थानी आहे, मग 6 गुणिले 10,000 अधिक. 0 कोणत्या स्थानी आहे? हजार स्थानी आहे, 0 गुणिले 1000 अधिक. 9 कोणत्या स्थानी आहे? शतक स्थानी आहे, 9 गुणिले 100 अधिक. 5 कोणत्या स्थानी आहे? दशक स्थानी आहे, 5 गुणिले 10 अधिक 4 गुणिले 1, 4 गुणिले 1. मग 7 गुणिले 1 लाख 7 लाख अधिक 6 गुणिले 10,000 60,000 अधिक 0 गुणिले 1,000 0 अधिक 9 गुणिले 100 900 अधिक 5 गुणिले 10 50 अधिक 4 गुणिले 1 4. ही झाली ह्याची विस्तारित मांडणी. 7 लाख अधिक 60,000, 0 नाही लिहिलं तरी चालतं. पहा 7 लाख असाही पर्याय आपल्याला असू शकतो, 3 4 5 अधिक 60,000 अधिक 900, हे शून्याचं नाही लिहिलं तरी चालतं, अधिक 50 अधिक 4. आलं का लक्षात? काय अवघड आहे का हो? काहीच अवघड नाही, लय सोपं आहे.
आता तुम्हाला ह्याची विस्तारित मांडणीची सगळ्यात सोपी ट्रिक सांगतो. पहा इकडं संख्या काय दिली आहे, 7,60,954. आता ह्याची विस्तारित मांडणी काय करायची, हे 7ची, हे 7, 7च्या पुढे किती अंक आहेत, हे 2 आणि हे 3 5, जेवढे अंक आहेत तेवढे शून्य द्या. 5 अंक आहेत 5, हे 1 2 3 4 5, 5 अंक आहेत 5 शून्य द्या, 2 3 4 5 अधिक. हे त्याच्यानंतर हे 6 घ्या, 6च्या पुढे 1 2 3 4 अंक आहेत, हे 4 शून्य देऊन टाका अधिक. हे 0 आहे, शून्याच्या पुढे किती अंक आहेत 3, किती बी अंक दिले तर शून्यच राहणार आहे, 0 अधिक. 9च्या पुढे किती अंक आहेत, हे 0 इथं आला. 9च्या पुढे किती अंक आहेत, 2 अंक आहेत, 2 शून्य द्या अधिक. या 5च्या पुढे किती अंक आहेत, 1 अंक आहे, 50 अधिक. 4च्या पुढे काय नाही, जशाच तसं 4, जशाच तसं 4. ही आहे साधी आणि एकदम सोपी ट्रिक आहे. आलं का लक्षात? समजावं म्हणून मी तुम्हाला लक्षस्थानी असल्यामुळे त्याला 1 लाखानं गुणलं, 10,000 स्थानी असल्यामुळे त्याला 10,000नं गुणलं. आलं? चला, ज्यांचं आलं आहे त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलं आहे त्यांनी लिहून घेत चला. या स्वाध्यायामध्ये स्वाध्याय 1.1मध्ये 7 प्रश्न आहेत, हा 6वा प्रश्न आहे. आता आपण शेवटच्या प्रश्नाकडे जात आहोत. उद्या स्वाध्याय 1.2 अभ्यासणार आहोत. पुढचा प्रश्न आपल्यासाठी काय आहे, 3,80,068 या संख्येतील 8 या अंकाची स्थानिक किमतीतील फरक किती? पहा प्रश्न काय आहे, 3,80,068 या संख्येतील 8 या अंकाच्या स्थानिक किमतीतील फरक किती? आता 8 या अंकाच्या स्थानिक किमतीतील फरक म्हणले की समजायचं त्या ठिकाणी 2 वेळेस 8 आलेला आहे. कुठं कुठं 8 आहे, हे इथे एक 8 आहे, इथे एक 8 आहे. हा 8 एकक स्थानी आहे, 8 गुणिले 1 म्हणजेच काय आला 8. हा 8 एकक दशक शतक हजार 10,000 स्थानी आहे, म्हणजे हे 8 गुणिले 10,000 म्हणजे ही काय झाली ह्याची स्थानिक किंमत 80,000. किंवा ह्याच्या पुढे 1 2 3 4 0 आहेत म्हणून 4 0 द्या, ह्याच्या पुढे काहीच नाही, 4 अंक आहेत म्हणून 4 0 द्या, ह्याच्या पुढे कोणताच अंक नाही म्हणून जसं तसं लिहिलं. म्हणजे आता पुढं काय म्हणते, फरक किती, फरक काढायचे कुणाचा, हे 80,000 वजा 8 म्हणजे फरक काय येईल हो, 79,992. वजाबाकी करा, 10मधून 8 गेले 2 राहिले, इथं राहिला 9, हे राहिला 9, इथं राहिला 9, 8मधून 1 तिकडे गेलता म्हणून 7, म्हणजे हे 79,992 हे उत्तर असेल. उत्तर काय असेल, 79,992, पर्याय क्रमांक 2 हे उत्तर असेल.
79,992, पर्याय क्रमांक 2. ज्यांचं आलेलं आहे त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी लिहून घेत चला. लिहायला जर वेळ लागत असेल तर स्क्रीनशॉट काढून घेत चला. चला, या स्वाध्यायामधील हे 7 प्रश्न या ठिकाणी संपलेले आहेत. Like, share and subscribe. चला, आलं का लक्षात? लाईक करा, नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. सबस्क्राईबच्या बाजूला बेल आयकॉनचं बटन आहे, त्याला प्रेस करा, म्हणजे इथून पुढचे येणारे व्हिडिओ असतील किंवा लाईव्ह तासिकेचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला मिळेल. जेवढे विद्यार्थी आहेत तेवढ्या विद्यार्थ्यांनी लाईक करा. चल, जास्तीत जास्त लाईक करत चला. लाईक कशासाठी करा? कारण काय होतं, विद्यार्थी किती आहेत आपले कमी असताना सुद्धा मी लाईव्ह तासिका घेतोय. मग हा व्हिडिओ नंतर जर कोणी पाहिला तर पाहणारा काय करतो की ह्याला व्ह्यूज किती आहेत, लाईक किती आहेत, त्याच्यावरून पाहतो. आम्हाला त्याचा काही फायदा म्हणजे आर्थिक असा काही फायदा होत नाही. जर तुम्हाला वाटत असेल की आपल्या लाईकमुळं परगे सरला पैसे मिळत असतील अशी जर तुमची भावना असेल तर करू नका आपण, आणि क्लास पण करू नका. उगं मला तुमच्यामुळं फायदा होईल. इमोजी टाकू नका गव्हाणे. आलं लक्षात? चला, सुतार, भाषा विषयाचा तास कधी असतो? आपल्याला हळूहळू सर्व विषयाच्या तासिका घ्यायच्या आहेत. कसं आहे, तासिका घ्यायला आता तुमची तासिका 5:20ला चालू केली, लागली 6 वाजता. आता आमच्याकडे 5वी नवोदय, 5वी स्कॉलरशिप, 8वी स्कॉलरशिप, 8वी NMMS या सर्व ह्याच्या तासिका चालतात सैनिक स्कूलच्या. वेळ कमी आहे, सुट्ट्या लागल्याच्या नंतर आपल्याला जास्त वेळ मिळतो, तुम्हालाही मिळतो, आम्हालाही मिळतो. आम्ही नोकरीला आहोत, कारण की आम्हाला ह्याच्यातून काही सोर्स उत्पन्न मिळत नाही. आमचा एक छंद आहे, यासाठी घेतो, नाव होतं यासाठी घेतो, आनंद मिळतो. तर काल बऱ्याच मुलांनी आम्हाला पाठवलं की सर तुमच्यामुळं आमचा नंबर लागला, आनंद झाला त्याच्यामध्ये आम्हाला. ते आमचं फक्त त्याच्यामध्ये फायदा का आहे आम्हाला, आम्ही दररोजचं त्या टचमध्ये असतो. आणि चला, 5वी 6 वाजता असतो या चॅनलवरती, 6 वाजता लाईव्ह तासिका असते दररोजचं. चला, त्यासाठी आमचं हे आहे, आम्हाला वेळ नाही. 6 वाजता ती 6:45ला संपत्ती लागली, शाळेला जावं लागते. शाळा उन्हाळ्यामुळं लवकर झालेल्या आहेत. 1 मेच्या नंतर आपल्याला 4 ते 5 मेपासून आपल्या तासिका सर्व रेग्युलर हळूहळू चालू होतील, काळजी करू नका. चला, या ठिकाणी थांबू. जय हिंद, वंदे मातरम, bye, see you next period, have a nice day. Like, share and subscribe.